भव्य दिव्य अशा पक्षप्रवेश सोहळ्यांचे प्रमुख, त्या राज्यांचे कर्तबगार धडाडीचे नेते, त्या राज्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, ज्यांच्या नेतृत्वामध्ये त्या नांदेड जिल्ह्यांमध्ये कानाकोपऱ्यापर्यंत, वाडी तांड्यापर्यंत राष्ट्रवादीमय सबंध जिल्हा होतोय, ते माजी खासदार आमचे सनी आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर, या राज्यांचे उच्च शिक्षण राज्यमंत्री आदरणीय नाईक साहेब, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपल्या शेजारचे उदगीर विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम अतिशय कर्तव्य दक्ष ज्यांनी त्या उदगीर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकला, ते माजी मंत्री आमदार आमचे मित्र आदरणीय बनसोडे साहेब, या राज्यांमध्ये ज्यांनी युवकामध्ये अतिशय उत्साह निर्माण केला, एक युवक संघटना अत्यंत चांगल्या पद्धतीचे मजबूत केला, ते राज्यांचे राष्ट्रवादीचे युवकांचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, या आमच्या जिल्ह्यांचे खंबीर नेते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय, गेले अनेक वर्षांपासून या जिल्ह्यांमध्ये कार्यकर्त्यांना जोडण्याचं ज्यांनी काम केलं, ते आमचे नेते आदरणीय माजी खासदार, माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब, आमचे सनी मित्र ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये राज्यांमध्ये अनेक निर्णय ज्यांनी घेतला, ज्यांच्या माध्यमातून शिक्षकामध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे, ते आदरणीय आमचे मित्र विक्रमजी काळे साहेब, ज्यांच्या आज प्रवेश होतोय, मला अतिशय आनंद होतोय की शेषरावजी चव्हाण फॅमिली, आमचा स्वप्नील तर पंधरा दिवसापासून झोप झोप नाही, कार्यकर्ते जमतील की नाही, काय काय लोकांना दबाव येईल, लोक येऊ शकतील की नाही, पण खंबीरपणाने आम्ही सगळे तुमच्या स्वप्नील सर्व पाठीशी होतो. आज तमाम इतकी मोठा जनसमुदाय या ठिकाणी उभा आहे. ते सर्व चव्हाण फॅमिली, माजी अध्यक्षा आमचे चव्हाण ताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पोकर्णाजी, आमचे आंबर्डेजी, आमचे सोमठाणकरजी, मिनलताईजी आणि उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आणि ज्याने आम्हाला बेचाळीस वर्षापासून या तालुक्यामध्ये ज्यांनी सांभाळलं, आईवडिलापेक्षा जास्त प्रेम ज्यांनी दिलं, ते आमची जनता, मायबाप, बंधू आणि भगिनींनो. मी या ठिकाणी मुद्दा म्हणून दादाला या ठिकाणी सांगू इच्छितो, खासदार साहेब आम्हाला थोडं, आमदार साहेब थोडं दादांना इकडे ऐकू द्या, आपण काय तुम्ही करायला लागलात आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन काय झालं. नांदेड जिल्ह्यांमध्ये आम्ही सर्व काम करतो. मी देखील आम्ही मागच्या पक्षामध्ये होतो, मी अध्यक्ष होतो आमच्या प्रताप पाटलांमुळं, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संबंध जिल्ह्यांमध्ये काम केलं. दादा, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्यावेळेस आम्ही मागच्या पक्षामध्ये काम केलं, आम्ही सुरुवातीला चार देखील कार्यकर्ते आमच्या मिटिंगला राहत नव्हती. ही परिस्थिती मागच्या काळांमध्ये होती. पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे. संबंध जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यापर्यंत आम्ही फिरला माननीय प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि तळागाळापर्यंत मागच्या पक्षांची सगळे विचार रुजवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं, म्हणून आज पक्ष त्यावेळेस आपल्याला सर्वांना दिसतंय. आणि मला वाटतंय प्रताप पाटील, तुम्ही ज्या ज्या पक्षामध्ये जाता त्या त्या पक्षामध्ये ऊर्जा निर्माण होते, कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. खरंच आज तोड नाही तुमच्या या सर्व कामाला. आज कार्यकर्ते, प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी झालेला आहे. केवळ एक धडाडीचं नेतृत्व आज आमच्या जिल्ह्यामध्ये काम करणं सोपं नाही दादा, पण आमचा वाघ अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांना बळ देण्याची भूमिका या ठिकाणी करतोय. त्याचं उदाहरण तुम्हाला एक छोटंसं सांगतो, कार्यकर्त्याला कसा बळ देतोय. आमच्या एका कार्यकर्त्याला सन्मान देत नव्हते एक तहसीलदार ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर. तिथून फोन आला, मी त्या गाडीमध्ये होतो, मला फोन आला आणि सांगितलं माझा तहसीलदार माझा अपमान करतोय. मी लगेच प्रताप पाटलाला सांगितलं आणि त्या तहसीलदारला झापलं आणि त्या कार्यकर्त्याला सन्मानानं बोलून खुर्ची देऊन त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक देण्याचं काम आज सबंध जिल्ह्यामध्ये होतंय. म्हणून दादा आता राष्ट्रवादीमय सबंध जिल्हा कानाकोपऱ्यापर्यंत जिल्हा परिषदेचा पंचायत समिती ही सगळे या ठिकाणी आपल्याला राष्ट्रवादीमय आपल्याला या ठिकाणी झालेले दिसतील. पंचवीस वर्ष गोजेगावकरांचे आणि चिखलीकरांचे संबंध, म्हणून या तालुक्यामध्ये पंचायत समिती वीस ते पंचवीस वर्षे गोजेगावकरांच्या ताब्यात झालेली या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाहायला मिळालं. आणि सर्व जाती धर्माला घेऊन, सर्व समाजाला घेऊन, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका आपण आज प्रताप पाटीलांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतो. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये ट्रान्सफॉर्मर जर जळाले तर सहा सहा महिने मिळत नव्हते, पण गोजेगावकराचा फोन आणि प्रताप पाटील चिखलीकराचा फोन गेल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्या शेतकऱ्याला हजारो शेकडो ट्रान्सफॉर्मर देण्याचं काम त्या सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणून असे आम्ही काम करणारी माणसं आहोत. आम्ही बॅनरची माणसं नाही, आम्ही बॅनरचा त्यांच्या हृदयामध्ये, मतदारांच्या आणि सर्वसामान्य माणसांच्या हृदयामध्ये आम्ही बॅनर निर्माण करणारी माणसं आहोत. अशा पद्धतीचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे आणि सन्मानाची वागणूक कार्यकर्त्याला या ठिकाणी द्यायचं आहे. बस यापेक्षा जास्त न बोलता दादांना एवढंच सांगेन, मी आठ वेळेस जिल्हा परिषदेला निवडून आलो वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, देगलूर आणि मुखेड विधानसभा मतदारसंघांमध्ये. आज दोन्ही तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला कशा पद्धतीने आणता येईल, आम्ही तुमच्याकडे येणार नाही. राष्ट्रवादीची जर या ठिकाणी सत्ता आली नाही तर अशी परिस्थिती आपण या भागांमध्ये माननीय प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करणार आहोत. एक अत्यंत विचाराचा माणूस, त्यांची ओपीडी जर पाहिलं दादा तर पाचशे लोक आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाकडे रोज दोनशे ते तीनशे लोक येतात. केवळ प्रताप पाटलाची ताकद आमच्या पाठीशी असल्यामुळं आपण हे सगळं या ठिकाणी करतोय. आणि निश्चितपणानं स्वप्नीलजी तुम्ही काळजी करू नका. आमचा स्वप्नील झोपत नव्हता काल, प्रताप पाटील आले, कसं होईल काय होईल, लोक येतील की नाही. अरे बापू स्वप्नील, तुला म्हणजे माहिती नाही आमच्या प्रतापरावची काय ताकद आहे, प्रताप कशामध्ये आहे ते दाखवून दिलं आजच्या या सभेनं. निश्चितपणानं मुखेड तालुक्यातली जनता राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे आणि नेतृत्व प्रताप पाटील चिखलीकरांचं मान्य आहे ते आजच्या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दाखवून दिला. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहोत. सुखा दुःखामध्ये अडचणीमध्ये चोवीस तास काम करणारी माणसं आम्ही आहोत. एखाद्याचा अपघात झाला, फोन आल्याबरोबर त्या ठिकाणी तात्काळ कशा पद्धतीने व्यवस्था करता येईल या भूमिकेनं आपण वागणारी माणसं आहोत. म्हणून या ठिकाणी जास्तीचं न बोलता आमच्या लेंडी धरणाच्या बद्दल दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो मी, शेतकरी सर्व परेशान आहेत.
पाणी अडवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आमचं म्हणणं धरण करू नका, पाणी अडवू नका असं नाही, पण आमची मूलभूत जी सुविधा आहे, पुनर्वसन आमच्या गावांचं जे आहे, लोकांमध्ये जे काही आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे ते करून जर केला तर आमचं काही म्हणणं नाही. विकासाच्या बाबतीमध्ये आड येणारी माणसं नाही. त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आपल्याकडे अनेक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांचं निवेदन आपण या ठिकाणी स्वीकारावं आणि भविष्य काळामध्ये नांदेड जिल्हा घड्याळमय झालेला आपल्याला सर्वांना दिसेल, एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.